कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
रेवदंडा वाहतूक पोलिसांकडून बेशिस्तपणे रस्त्यात वाहतूक कोंडी करणाऱ्या सहा वाहनांवर कार्यवाही. रुग्णांना पार्किंगची गैरसोय. रेवदंडा पोलिसांकडून दररोज होणारी वाहतूक कोंडी थांबविण्याची मागणी. रेवदंडा चौल नाक्यावरील डॉक्टर ओक यांच्या रुग्णालयासमोर रेवदंडा अलिबाग रस्त्यावर वाटेल तशी बेशिस्तपणे वाहने उभी करण्याचे प्रमाण वाढू लागले आहे. सदरच्या रस्त्यावर बेकायदा वाहने उभी करण्याचे प्रमाण वाढले असल्याने रस्त्यावरून वाहने जाण्यास आणि चालण्यास जागा राहत नाही. सदर ठिकाणी डॉक्टर ओक यांचे रुग्णालय असून रुग्णालयात येणाऱ्या वाहनांना पार्किंग गैरसोय असल्याने सदरचे वाहन रस्त्यावर वाटेल तशी बेशिस्तपणे उभी करण्यात येते. तसेच तेथील खड्डेमय रस्ता आणि त्यातच रुग्णवाहिका अशा वेळी कोंडी झालेले वाहने हटवण्यासाठी अनेक अडचणी निर्माण झाल्या. सदर रस्त्यावर कोंडी झाल्याची माहिती रेवदंडा पोलीस ठाण्याचे ट्रॉफिक हवालदार श्री किशोर गुरव यांना देताच ते सदर ठिकाणी येऊन नागरिकांच्या सहकार्याने सदरच्या रस्त्यावरील ट्रॉफिक मोकळी करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. तसेच सदर रस्त्यावर बेशिस्तपणे उभी असलेल्या व ज्या वाहनांमुळे रस्त्यावर कोंडी होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण झाला अशा एकूण सहा वाहनांवर चलन मशीनवर दंड मारून वाहतूक पोलिसांकडून कार्यवाही करण्यात आली. सदर ठिकाणी दररोज बेशिस्तपणे उभ्या करण्यात येणाऱ्या वाहनांच्या पार्किंगची गैरसोय असल्याने संबंधित रुग्णालयाकडून पार्किंगची व्यवस्था करण्याची जबाबदारी असल्याने रेवदंडा पोलीस ठाण्याकडून सदरविषयी योग्य ती कार्यवाही करून दररोज होणारी वाहतूक कोंडी थांबविण्याची आवश्यकता आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम, रोहा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.